तर आता बघा इथे माझं भांडी घासणं चालू आहे. चालू आहे म्हणजे ऑलमोस्ट माझं भांडी घासून झालेलं आहे. बेसिंग जस्ट मी क्लीन करते. इथे सगळी भांडी सगळी घासून झालेली आहे. आणि ह्या पोराचं बघा, हे पोरगं बघा, बाहेर त्याला मी टी व्ही लावून दिलाय. त्याचं आहे ना एवढं सगळं मी तुम्हाला दाखवते बघा, सगळी त्याची खेळणी तिकडे आहेत, तरी पण हा रांगत रांगत बघा कुठे आलाय. इथे मध्ये मी अशी उशी ठेवली होती की किचनमध्ये येऊ नये म्हणून अशी, पण तो सरकवून तो किचनमध्ये आलाय. हा सोनू, मम्माला कामं करून द्यायचं नाही तुला? पिलू, मम्माला कामं करून द्यायचंय की नाही? हम्म, काय बघतो तिथे? चला झालंय माझं करून, चला बाहेर, चला चला बाहेर. अवीर चला बाहेर. सोनू चला, हे पिलू चला बाहेर या, ये लवकर. अवीर चला बाहेर, चला चला. मम्मा सगळं लाईट वगैरे बंद करते, चला चला लवकर. हा लाईट बंद झाली, लाईट बंद झाली. ये पिलू, अवीर ये ये लवकर. बाय, मी चालली, बाय बाय बाय, मी चालली हा सोनू, मम्मा चालली हा, मम्मा चालली हा. तू येतो नाही येत? ते बघा, ते पोरगं बघा, मी गेली तरी पण पुढे पुढे चाललंय. बाय. आता मी लपते हा, बघू काय करते. आला आला. सोनू, ए सोनू, हा ये. आला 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 आला, ये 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 ये. ते बघा आता ते खेचायला लागेल. ये लवकर ये. बाय बाय. मम्मा गेली, मम्मा गेली, मम्मा गेली, मम्मा गेली. हा ये ये लवकर, इकडे मी. सोनू, ए पिलू, अवीर. मी ना आता इथे लपले आणि तो आहे ना मला शोधतोय. हा ते बघा, सोना भाऊ भाऊ, कुठे गेलती मम्मा? मम्मा कुठे गेलती? ए सोनू, मम्मा कुठे गेली होती? ये ये गो, माझं सोनूला रडायला आलं का ग? आ आ ये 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 ये. <laughs> रडू आलं माझ्या सोनाला, रडू आलं. कोणी दिसलं नाही तुला, मम्मा दिसली नाही तुला. ये ये मम्माकडे ये. लपू परत, लपू मी. ये अवीर, ए सोनू, पिलुआ, ये ये. हा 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 आ नानोडा. कसं हसतंय, कसं हसतंय, कसं हसतंय. ये ये. हो, माझा सोना आहे माझा. काय मम्मा घेऊ? ये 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 ग माझा राजा, माझा सोना आहे ग, मम्माचा सोना आहे ना. बू ये. तर guys, welcome to the new vlog. मी भरपूर दिवसांनी व्लॉग काढते आहे. त्याचं कारण असं होतं की बाबू पण मध्ये आजारी होता, कारण की त्याला दात येत होते आणि मग त्याच्यानंतरला मी पण आजारी पडले, मग सागर पण आजारी पडला. हो, आपण आजारी पडला ना तिघंजण, त्याच्यामुळे आजार पूर्ण तिघं पण आम्ही आजारी होतो. हा सोनू, त्याच्याशी बोलायचं, त्याच्याशी बोलायचं हो ना. त्याच्यामुळे ब्लॉग मी नाही काढले, पण आता ब्लॉग्स आपले येतील. कंटिन्यू नाही बोलता येणार, एक दोन दिवसातून ब्लॉग्स आपले येत राहतील. आणि तुम्ही पाहिलात का ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसलं असेल की बाबू रांगायला लागला आहे फायनली. ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की तो रांगत नव्हता, म्हणजे असं वस्तू दळत तो हात असा लांब करायचा घेण्यासाठी, हां हात असा लांब करायचा घेण्यासाठी. पण आता तो स्वतःहून पुढे येतोय, रांगतोय. तुम्ही पाहिलं असेल किचनमध्ये आला, किचनमधून बाहेर, किचनमधून तो आला तर मी नाही दाखवलं मी. काय सोनू, काय काय तुझ्याशी बोलू, तुझ्याशी बोलू.
तर तो बाहेर आला, त्याच्यानंतरला तुम्ही पाहिलं तिथून इथे पुढे आला. तर आता खूप छान प्रकारे तो रांगतोय आणि आता थोडं थोडं बसायला पण लागलेलं आहे. स्वतःहून अजून नाही बसत आहे तो, पण जर बसवला ना तर बसतो, पण जरा पकडावा लागतो थोडा, असं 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 होतो. तर होप सो लवकरच बसेल तो पण. आणि जसं की मी लास्ट ब्लॉगमध्ये बोलली होती तुम्हाला, जर तुम्हाला आठवत असेल, तुम्ही पाहिलं असेल ब्लॉग, की कधी तो रांगणार, कधी असं किचनमध्ये येऊन मला बघणार, तर फायनली माझी ती इच्छा पूर्ण झाली आहे. तो आहे ना कालच आला होता किचनमध्ये पहिल्यांदा आणि आज दुसरी वेळ आहे त्याची किचनमध्ये येण्याची. तर ते एक असतं ना की किचन असं बोलतात ना लोकं की हां मग तो हळूहळू रांगणार, मग आई किचनमध्ये असते, मग बाळ आईला शोधत किचनमध्येच येतं. तर ती एक मला अशी क्युरिओसिटी होती की कसं म्हणजे बाबू पण माझा करेल का, <clears throat> कधी करेल. तर फायनली बाबूने ते केलं आणि मी ते अनुभवलं सुद्धा, एक्सपिरियन्ससुद्धा केलं ते. <laughs> शोधत शोधत आला ते मला. <laughs> हा ना, ऐकतोय बघा कसं शांतपणे. हा, कोणाशी बोलते मम्मा? मम्मा एकटीच बडबडते. <laughs> कोणाशी बोलते माझे सोनं? म्हणजे सोनं ब्लॉगमध्ये बोलतोय ना मम्मा राजा? ए सोनं, आज सोनं आहे ग. हो. तर गाईज मी तुम्हाला दाखवते की तो हो म्हणजे स्वतःहून तर बसत नाही, पण बसवला ना की तो बसतो, थोडं थोडं असं हलतो. तर मी दाखवते तुम्हाला एक मिनिट. ये सोनू बस. आ ते बघ, ते बघ कोण आहे कॅमेऱ्यात. आता मी साईडला जाते थोडं, त्याला बसवलं बस. हा सोनू बस, हलू नको राजा. हा हे बघा मी दोन्ही पण हात माझे सोडले. अवीर बसला आम्ही नाही पाहिला, अवीर बसला आम्ही नाही पाहिला, अवीर बसला आम्ही नाही पाहिला, आम्ही नाही पाहिला. सोनू, ए सोनू, कोण बसला? अवीर बसला, अवीर बसला, अवीर बसला, ए सोनू, अवीर बसला. असं असं थोडं थोडं हलतो होतं. मांडी घालायला लावलं ना की घालत नाही बघा, तरी पण मी त्याला सांगते घाल म्हणून. अजून मांडी घालून बसायला तो हे, हे नाही झालाय, म्हणजे हळूहळू ते पण करेल. बेटा कहा गए थे, भिंडी की टोकरी में सो रहे थे. हु, हु, पडला, पडला, पडला. ए, पडला, पडला. <laughs> ए, पडला, पडला. सोनू माझं बसतंय. अवीर, हे राजा, मम्मा दिसते. हा, आपण थोडं खाली बसू.
आता मी मागून पण त्याला सपोर्ट नाही दिला अजिबात. चल टाळ्या बाई टाळ्या कर. ते बघ कोण आहे समोर, बघ समोर बघ, टीव्ही बघतोय तो. टाळ्या बाई टाळ्या पुरणाच्या पोळ्या, एक पोळी करपली दुधामध्ये कुसकरली, दूध झालं कडू, आवे लाल रडू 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 रडू, आवे लाल रडू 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 रडू. आम्ही आहे ना नाचरी मोराचा डान्स पण खूप छान करतो, तुम्हाला बघायचं आहे का? थांबा तो तुम्हाला आम्ही दाखवतो. अभि इथे बघ. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, ना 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 ना. चला बस. थोडस आहे ना असा वागतो तो खाली, म्हणजे थोडासा असा पोक येतो त्याला. आणि तर सागर म्हणाला की काय टेन्शन वगैरे घ्यायची गरज नाही, जेव्हा तो स्वतःहून बसेल ना तेव्हा हळूहळू सगळ्या गोष्टी तो करेल. है ना, है ना. नाक पकडतो मम्माच्या, मम्माचे नाक पकडतं. तर आलेली आहे झोप. तर आता हा जो पसारा आहे तो सगळा पहिला तर मी आवरून घेते. हो सोनू, सगळा पसारा मी पहिला आवरून घेते आणि मग त्याला व्यवस्थितपणे झोपवून देते. सगळं ज्याच्या ज्याच्या जागेवर ठेवून देऊया. त्याच्या खेळणीचं सेक्शन आहे, इकडे त्याचे मेडिसिन्स असतात. तर हे आपलं मेडिसिन, इथे त्याचे डायपरचं सेक्शन जे संपले तर लवकर आणावे लागतील. हे आपलं इथे जाऊ दे, त्याच्यावरती हे जाऊ दे. आता काय राहिलंय, त्याची लंगोट आहे, त्याच्यामध्ये ॲप्रॉन आहे त्याचा. आता लंगोट तर त्याला घालायची नाही आहे, इथे ठेवून द्यावे. ती कपडे घडी घालायचे जे आता तो झोपल्यावरती मी घालेन. उशीत आता मला लागेल पाण्याची बॉटल, ते ठेवून देते. सगळं काही क्लीन केलंय. आता त्याला झोपवायचं, ती उशी मला लागेल फिडिंग करण्यासाठी, पण झोपून घेऊया.
A few moments later.
तर गाईज मी डायरेक्ट संध्याकाळी शूट करते <laughs> ब्लॉग, कारण की बाबू झोपला होता आणि
तिच्याकडे जाईल आणि किशोरी ताईकडे जाईल. किशोरी ताई पण कोळंबी राईस जो खायला मी आता अशा तीन जणांची नावं सांग ज्यांना तुला तुझ्या घरी बोलवलं, तू बनवून खायला घालायला आवडेल.
आणि मी सुद्धा तो झोपल्यानंतरला कामं करून घेतली माझी. तर आता त्याला मी फ्रेश केले, माझा चहा झालेला आहे, सागर अजून आलेला नाही आहे.
शुभांगी ताई अगेन, तरी सुद्धा मला कोळंबी नाही बनवणार जेवण आता आयुष्यात कधी वगैरे, पण मला तिला खायला
आणि इथे बघा त्याचा बाबू पण रेडी झालाय, तो झोपला होता, उठून त्याला मी फ्रेश केला, रेडी केला आणि साहेब आता खेळतायत.
आणि मला माहिती आहे तिला खूप आनंद होईल. मी जर तिला खायला घातलं स्वतःच्या हाताने बनवून दिलं, काही वरण भात जरी खायला घातलं तर तिला प्रचंड आनंद होईल.
सना आता बोल ना, आता मी बोलते ना तुझ्याशी, आता बोल पिलू, आता बोल.
सो तिला खायला घालायला खूप आवडेल. रुचा आणि नितीश म्हणून दोघं जण माझे मित्र मैत्रिणी आहेत. ते दोघं, रुचा तर शोमध्ये काम करते, नितीश मध्ये काम करतो.
एवढंच आ हा हा एवढंच येतं आम्हाला, है ना.
सो त्या दोघांसाठी मला व्हेज काही बनवायला.
<laughs>
किंवा पावभाजी किंवा राईस, एखादा छान मसाला राईस वगैरे असं काही चालेल.
हो. ए लागेल डोळ्याला सोनू.
आणि
आता काय पाहिजे? काय दिसलं?
अजून कोणाला असं तर मी सगळ्यांनाच बोलत होते, पण आमच्याकडे आता असं आहे ना की सगळ्यांना माहिती असतं की आम्ही बनवतो अंबाच्या हातचा खाण्यात इंटरेस्ट असतो, कारण त्यांना माहिती आहे की तो छान बनवतो.
काय दिसलं? अच्छा, ती बॉटल आता तुला घ्यायला येणार आहे का?
मस्त होतं. हा एक्सपिरियन्स होता सगळ्यांनाच होता तुझ्यासाठी.
कुठे चालला?
म्हणजे अं, माझी press conference press conference जी असते ना, ती ह्या शोसाठी मी पहिल्यांदा, पहिली प्रेस कॉन्फरन्स पुण्यात झाली होती, पण दुसरी ही प्रेस कॉन्फरन्स आमची मुंबईत झाली आणि ती पहिल्यांदा मुंबईत असं असं झालं, ओ बापरे, हे कसं हे कसं म्हणजे असं वाटत असेल ते वाटत असेल यार त्यांना आपल्याला सेम
हो. आ! कुठे? काय? <laughs> ये ये सोनू. पिलू कुठे चालला? अवीर, अवीर. आम्ही असं कॅमेऱ्यामध्ये बोलेल किंवा अजून इतर कोणाशी बोलेल ना, तेव्हा मग नंतर त्याचं मध्ये मध्ये असं हॅ हॅ बघितलं, त्याच्याशी बोलायचं,
होतं. छान वाटत होतं, ऑफकोर्स छान वाटत होतं. आपण कुठेतरी एक पायरी वर आलोय असं असं एक फिलिंग होतं आणि त्याच्यामुळे मला खूप मजा आली, खूप छान वाटत होतं.
त्याच्याशी बोलायचं, तुझ्याशी बोलायचं. जेव्हा तुझ्याशी बोलतो तेव्हा तू शांत बसतो ना. तो आहे ना आता हळूहळू नवीन नवीन गोष्टी शिकतोय. तर आहे ना तो आता तर रांगतो तर आहे, त्याच्यानंतर हे असं ओरडतो, त्याचं कायमच चालू ओरडणं. आणि बसायला पण थोडं थोडं शिकतोय. आणि पण आता तो एक नवीन पण गोष्ट कसं शिकलाय, ते म्हणजे टक्कर देणं. त्याला सांगितलं ना की आपण टक्कर देतो, तो टक्कर देतो. ही हे त्याला त्याच्या आजीने शिकवलंय, तर त्याच्यामुळे तो तसं करतो. तर आपण आहे ना ते व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पण दाखवते, तुम्ही बघा. थोडं स्टार्टिंगसाठी ना कदाचित ना नखरे करेल, पण आता बघू. सोनू, अभि टक्कर दे. बघितलं का, बघितलं का कशी नाटकी करते? टक्कर दे. दिलं दिलं टक्कर दिलं. सोनू इकडे बघ, अभि इथे बघ, टक्कर दे. दिलं फायनली टक्कर दिलं दिलं दिलं. हम्म, हे कशाने ओलं केलंस तू? हम्म? अय्या, तिथे पाणी पडलं होतं त्याच्याने ओलं केलं. चला तर गाईज, मी आता ब्लॉग इथे एंड करते. सो तुम्हाला मी बाबूचा एक डान्स दाखवते आणि त्याच्यासोबतच ब्लॉग एंड करते. खूप छान डान्स करतो तो नाचरे मोराचा, तुम्हाला दाखवते एक मिनिट. नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच टनननन, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच टनननन. इकडे बघ सोनू. टनननन, टनननन, टनननन. तर गाईज, भेटू आपण लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. तुम्हाला जर ब्लॉग हा आवडला असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय.